नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. बारामतीत राष्ट्रवादीची सभा गाजवली उद्धव ठाकरेंनी. जीव गेला तरी यांची सत्ता मी येऊ देणार नाही, दिला एल्गार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान सुप्रियाताईतुमचेमलाकौतुककरावेसेवाटतेअसे उद्धव ठाकरेंनी जाहीर सभेत म्हटले. अशा वेदना फार कष्टदायी असतात, पण त्यात तुम्ही खंबीर पवारांच्या पाठीशी उभे राहिल्यात हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं. अजित पवार गटाने भ्रष्टाचार केले व ते लपवण्यासाठी त्यांनी भाजपाशी हात मिळवणी केली आणि पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांना वाटलं की राष्ट्रवादी ही संपूर्ण आपलीच झाली. निवडणूक आयोगाने जरी राष्ट्रवादी पक्ष व चिन्ह त्यांना दिलेलं असलं तरी पण मला विश्वास आहे महाराष्ट्रातील जनता ही शरद पवारांच्याच हातात पक्ष व चिन्ह पुन्हा देईल असे उद्धव ठाकरे यांनी बारामतीत झालेल्या सभेत स्पष्ट विधान केलं. तसेच पुढे बोलताना ठाकरेंनी म्हटलं की 2014 व 2019ला सुद्धा मोदींना एवढ्या वेळा महाराष्ट्रात सभा घ्यावा लागल्या नव्हत्या, पण आता मोदी यांना सर्वात जास्त सभा या महाराष्ट्रात का घ्यावा लागत आहे याचे उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या जनतेला द्यावा. आरक्षणावरून झालेला महाराष्ट्रामध्ये वाद व आमदार फोडाफोडीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्राचा थांबलेला विकास हे बाकी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेलं आहे. त्यामुळेच जनता यावेळेस महाविकास आघाडीलाच मतदान करून महाराष्ट्राची सत्ता हातात देईल असे उद्धव ठाकरेंनी सुप्रिया सुळे यांच्या सभेत आपली बाजू मांडली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांनी जो एल्गार दिला की देवेंद्र फडणवीस यांची सत्ता परत महाराष्ट्रात मी येऊ देणार नाही, यावरून तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी दिलेला शब्द ठाकरे पूर्ण करण्यात यशस्वी होतील का नाही? कमेंट करून नक्कीच सांगा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.